जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकाळीच काही बातम्या बघितल्या तर डोकंच खराब झालं. का? कारण जरांगे पाटील यांच्या विरोधात जी काही लोकं उभी दिसली त्यांची चर्चा ऐकू. एका रात्यामध्ये जी दंगल निर्माण होते आणि त्या रात्यातून सनी काही लोकांना पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं जातं. मी त्या तिघांविषयी बोलतो जे आज सांगतायत की आम्ही जरांगे पाटील यांचे मित्र आहोत, लहानचे मोठे सोबत झालो, त्यांच्या विरोधात न्यूजवर बोलतायत. जर ते रात्रीमध्ये त्यांना जेलमध्ये टाकलं जातं आणि दुसऱ्या दिवशी ते न्यूजवरती जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलतायत. कळतंय ना तुम्हाला मॅनेज म्हणजे काय? हे लोक रातोरात मॅनेज करण्यात आले. म्हणजे यांच्या खात्यावरती 50 लाख म्हणा, कोटीनं म्हणा, पैसा यांना दिला गेला. आणि खरं तर आजकाल या देशामध्ये लोकशाही नाही तर हुकूमशाही चालू झाली. अरे पैशासाठी कोण काय नाही करू शकत रे. पैशासाठी लोक एकमेकाचं रक्त पित आहेत. मग पैशासाठी एकमेकाच्या विरोधात बोलायला काय जातंय? ही तीच माणसं आहेत. ही जर खरंच जरांगे पाटलाच्या सोबतची असती तर ही रात्यात जेलमधून बाहेर निघाल्यानंतर लगेच जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलली नसती. परंतु ही व्यवस्थित पद्धतीनं मॅनेज केलेली लोकं आहेत. अरे एवढंच नाही, जे काही न्यूज या विरोधी लोकांच्या किल्पा व्हायरल करतायत ही सुद्धा विकलेली मीडिया आहे. आणि या देशामध्ये लोकशाही नाही तर हुकूमशाही आता चालू झालेली आहे. काय मागितलं जरांगे पाटलांनी? काय मागितलं मराठा समाजाने? मित्रांनो, फक्त आरक्षण मागितलं तर पूर्ण सरकारमध्ये मॅनेज झालेले लोक आज जरांगे पाटील यांच्या विरोधात उभी झाली. खरं तर आजच्या या दिवसाची सर्व वाट बघून होती. आणि हे आज नाही तर पुरातन इतिहासामधून सुद्धा हे सिद्ध होतं आहे की आपलीच माणसं जेव्हा फितूर होतात तेव्हा हा इतिहास घडत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा आपलीच माणसं फितूर झाली. संभाजी महाराजांच्या काळातसुद्धा आपलीच माणसं फितूर झाली. स्वतःच्या लालसापोटी संभाजी महाराजांना संपवण्याचं काम या लोकांनी केलं आणि तीच लोकं आज आपल्याला आपल्यातील मराठा समाजातील दिसत आहेत. बऱ्याच जणांना भ्रम असेल की आरक्षण मिळून सुद्धा आम्हाला फायदा होत नाही, कारण आमचं कोणी आता शिकायला तयार नाही. पण भविष्यामध्ये तुमच्याकडे किती प्रॉपर्टी असू द्या, भविष्यामध्ये निसर्गानं साथ दिली नाही तर हा शेतकरी वर्ग संपत जाईल, यांनाही मुलं बाळ होतील. आरक्षणाचा फायदा काय हा आज तुम्हाला कळत नसेल, पण भविष्यात नक्की कळेल.
जरांगे पाटला गावातूनच विरोध केला तो. अरे प्रत्येक माणसाला गावातून सुनी एकमेकामध्ये विरोध असतात, तीच माणसं आहेत. परंतु आपण सर्वांनी पाटलासोबत राहावं. आरक्षण मिळेल नाही मिळेल, परंतु तो माणूस जगला पाहिजे. या देशामध्ये जो मेला त्याचं नाव मोठं होतं, त्याची पूजा केली जाते, परंतु जिवंतपणी सकारात्मक दृष्टिकोन करून समाजासाठी झटणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी व्यवस्थित जगूसुद्धा दिलं जात नाही. असंच आता काहीतरी होत आहे ना मला जरांगे पाटलासोबत दिसतंय. परंतु माझ्या समाजाला विनंती आहे, आपल्याला फायदा होईल नाही होईल, परंतु तो माणूस आपला आहे आणि त्याला जपायचं कामसुद्धा आपलंच आहे, हे आपण प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आज संपूर्ण सरकारमधील जी काही पदभारी लोक आहेत सगळे या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विरोधात, अर्थात मराठ्यांच्या विरोधात या ठिकाणी उभी झाली. अरे ज्या ब्राह्मणाच्या हातानं तुम्ही कोणत्याही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करता, अरे तीच हरामखोरांची बायको असो, मुलं बाळ असो, आज त्या ठिकाणी नग्न अवस्थेत डान्स काम करतायत. त्या फडणवीसांची बायको कशी नाचकाम करते बघा, आणि काय संस्कृती ते ब्राह्मण असून जोपासतात हे तुम्हाला साधं कळत नाही का? आणि त्यांच्याच हातानं आम्हाला त्या ठिकाणी मुहूर्त काढायचा असतो. अरे तुकोबा रायाला असाच त्या ठिकाणी विरोध झाला, तुकोबा रायाचा गाथासुद्धा पाण्यात फेकण्यात आला, तुकोबा रायाचं सर्व लुटलं गेलं. आज त्या तुकोबा रायाचा गाथा घेऊन सनी हजारो लोक कोट्याधीश झाले, परंतु हे या समाजासाठी काही करायला तयार नाही. खऱ्या अर्थानं अभंग जे काही असेल, जे समाजाच्या हिताचे असेल, ते अभंग कोणीही वर काढायला तयार नाही. स्वतःच्या फायद्यापुरते दोन ओळी घेऊन सुद्धा या समाजाची दिशाभूल करतायत, समाजाला नाचवण्याचं काम करतायत. कुठं नेऊन ठेवला हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र? अंधश्रद्धेमध्ये नेऊन सोडलाय आपण. अरे एवढाच मुहूर्त काढायचा असेल तर तुकोबा रायाच्या अभंगातील एकदा अभंग वाचा गाथेतील, आणि तो अभंग स्वतः वाचा, वाचन करा, त्यातून सनी करा ना, सिद्ध करा ना. त्यांच्या हातून सनी आपण ज्या काही विद्या करून घेतो, कळतोय का आपल्याला त्यांच्या त्या बोलण्याचा काही अर्थ? ही अंधश्रद्धा दूर करा. या अंधश्रद्धेनं बऱ्याच जणांचे बळी घेतले. ज्याला भूक लागते ना त्याला अन्नाची किंमत कळते, ज्याला भूक नाही त्याला काय कळणार आहे? पाटील आजही तुमच्यासोबत होतो, उद्याही तुमच्यासोबत राहणार. जय जिजाऊ, जय शिवराय.